बरं बापू, आला का तुझा पिल्या दिसत नाही म्हणा.
काय रे? आल्या का पिल्याला चाबरा झालाय.
कस काय?
आर मारणाच पोर चाबर, घरात बसानाच हुडाकतय असं बेड खाली की शेंडेल घालतंय की इकडं पळ तिकडं पळ.
हा हा होय.
हा
आणि हिथं माझ्या इथं आल्या का नाही घराकडं माझ्या आल्या का ह्या सदाफुलीची फुलं तोडतं या आणि वास घेत या आणि त्याला कडू वास आला तरी तोडतंय, फुलं तोडतं या.
हा अरे फुलं तोडलो. हा अरे बाबा लय पोरं हुशार आहे ते आताची, मोबाईलच कळतं या, अंग बी हलावतय नाचतय बी.
हा होय. डान्स तर एक नंबरच नुसता असाच करणार, असाच करतो बघ नुसता.
तर आल्या का लय नाचतय बाबा, लय पोरं हुशार आहे ते आताची बाबा.
नाही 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 नाही, आजकालची पोरं नका खरंच हुशार आहे.
ए अरे आपल्या काळात काय तवा अवघड होत आहे का?
काय नव्हतं पहिल्या पोरांना समजत सुद्धा नव्हतं बा पोरा.
हा कशाच आपलं काय बाबा बारकापणा तर साबण आहे का सोबन आहे का काय त्याला खाणं आहे का पिणं आहे हो हो हा
हो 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 हो, मग काय आहे तर नाही, काय नव्हतं पूर्वीच्या आपल्या काळात बाबा, आपल्याला काय मिळत नव्हतं खरं आहे.
आय बाप गरीब जायचे कामाधंद्याला आपल्याला पाठीत टाकून हो आंघोळ घालायची टाळू आपल्याला हं, चिटकावली की झालं गुंगायचं कोशाला आपण दुपार पावतं.
हम्म हम्म हम्म. हो हो हो, मग काय तर टाळू आपू लावायची पहिले माणसं. हा हा,
आताची पोरं का कॅम्प्युटर सारखीच
कॅम्प्युटर कॅम्प्युटर लय मोठं कॅम्प्युटर.
फोन बी लावते ते, कुठं बी काय डान्स करते ते, जिथले तिथं ध्यानात ठेवते ते.
होय की. हा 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 हा,
हा आणि वन टू बी म्हणत या, E B C D B म्हणत या.
वन टू बी बघ आता.
आता काय तुला सांगायचं आहे हो?
नका नका नका.
अरे अजून साळ जायला त्याला दोन तीन वर्ष हा तुला आता लगेच म्हणत या, नोज धावतय, दात धावतय, कान धावतय, काय बी त्याला विचारलं की धावतय.
होय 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 होय. हा हा होय. हा हा होय का परवा दिवशी आला म्हणलं सतुनाना तंबाखू कसा खातो र, असं असं करतोय आणि असं तोंडात टाकायचं धरतोय, असं करतोय, नकल करतोय का.
हा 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 अरे बाबा ती सगळ्याची नकल करते. आर सत्यानानाचीच काय, पण बाबा त्या आमच्या आज त्याच्या आजी आहे का ना आमची बायको, तिची बी नकल करतोय.
हा काय करतोय बाबा?
आई कशी मिसरी घासते तो लगे असं धावतो, असं असं करतोय.
हम्म हम्म हम्म.
हा लय पोरं हुशार.
त्या दिवशी आमच्या बी डुबीने त्याला विचारलं, तिकडं आलता तेव्हा, म्हणली जेसीबी कसा चालतो?
हं, हं, हा.
असा चाल असा चालतोय मग.
तर काय त्या गोट्यात आलं मग ते कटर केला का नाही चालू लय करतोय खट्टडा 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 खट्टडा.
हा हा
काय तुला सांगायचंय पोरग लका लय हुशार बाबा.
नाही नाही नाही, बुद्धीच आजकालच्या पोरांची तीक्ष्ण झाली बघ, चांगली.
हा, हा, हा. चांगला आहे बाबा, चांगला आहे उलट.
हा हा बरोबर आहे, खरं आहे की.
हो
हम्म. आणि एखादं गाणं बिणं जर व्हिडिओला लावलं का नाही, हे नुसता डान्सच असाच डान्स वाकून, हो हो वाकूनच नाचतोय.
हा. नाचतय बाबा, असं असं करतय आणि वाकून नाचतय, काय तुला सांगायचं. हा हा बघ की कसं करतय ते आता बघा पुढचे हे हा, हा, चालतं.
हो हो हो, मग काय. हा चालेल चालेल चालेल, ठीक आहे, ठीक आहे. बरं जाऊ आपण त्याच्याकडे मग बघू तरी कसं काय डान्स हे करतोय ते.
बघ की लांबनं कसं करतय ती.
हो हो चालते चालते, चल तरी जाऊन बघून येऊ आपण मग.
नाना कसा रे तंबाखू मळून खातो तसा होय. आणि नाना झोपतो कसा रे? तसा झोपतो होय. आणि बेडू कसा उड्या मारतो रे? हा कसा उड्या मारतो तसा होय. आणि कटर कसा चालतो असा होय. आणि जेसीबी कशी चालते? हुशुक होय. कशी जेसीबी चालते? हुशुक होय. आय कशी रे मिसरी गाजते तशी गाजते होय. वडते ती वडतो तसा होय. मारतो कसा? तसा मारतो होय. हा, आणि वराडतो कसा? कसा वराडतो? हा, वराडतोय. आता बाबड्या आपलं हे झालं. आता तू डान्स नाच कर, डान्स कसा करतो र गाण्यावर? हा हा. हा. वाकून वाकून बाबड्या, देव बापाच्या पाया बर नाच नाच.
बापूला पण घे.
बाबड्या कसा नाचायचं?
आवाज घ्या, वास घ्या बरं कसला येतोय.
काय बोलू नका, थांबा. इकडे इधर, इथोड इथोड. हा हा, कानाला लाव असं, कानाला असं कानाला लाव हो का असं लाव हो असं लाव, असं असं
वास घे म्हणा, वास.
वास कसा येतोय?
कानात लाव,
वास वास.
कानात लाव लाव.